नमस्कार, मी डॉक्टर सनी उगळे. मी Sancheti Hospital येथे ऑर्थोपेडिक सर्जन आणि robotic जॉईंट रिप्लेसमेंट सर्जन म्हणून गेले पंधरा वर्ष कार्यरत आहे. आज आपल्यासोबत एक पेशंट आहेत ज्यांचं ज्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. त्यांच्याकडनं आपण त्यांचा अनुभव माहिती करून घेणार आहोत. अ, साधनाताई नमस्कार.
नमस्कार.
अ, ताईंना बऱ्याच वर्षापासून गुडघ्याचा त्रास आहे आणि अ, त्यांनी अ, साधारण आता आपल्याला एक वर्ष झालं गुडघ्याचं ऑपरेशन करून, दोन्ही गुडघ्याचे त्यांचे ऑपरेशन झाले. त्यांना आमवाताचा त्रास आहे. आमवातामुळे शरीरामध्ये सगळेच सांधे हे त्रास देत राहतात. त्यामुळे गुड महत्त्वाचा गुडघा सांधा का असतो, कारण आपली हालचाल ॲक्टिव्हिटी कमी होऊन जाते आणि ती कमी झाल्यानंतर मग बरेचशा व्याधी यायला लागतात, बरेचसे प्रॉब्लेम यायला लागतात लाईफस्टाईलमध्ये. तर ताई, आपण तुमचा अनुभव कसा होता ऑपरेशनच्या आधी, तुम्हाला काय काय त्रास होता, तुम्ही काय काय गोष्टी करू शकत नव्हता, ते जस्ट आम्हाला एक जस्ट हायलाईट करून सांगा.
नमस्कार, मी साधना सागरा बेडे. मला साधारणतः डिलिव्हरी झाल्याच्या नंतरपासून त्रास होता आणि त्रास म्हणजे खूप भयानक होता की म्हणजे घराच्या बाहेर पडणं, बाकी कुठे जाणं सगळंच म्हणजे असं बंद झालं होतं. आणि त्रास खूप म्हणजे तसंही ट्रीटमेंट घेतल्या पण कुठलाही फरक एवढा प जाणवला नाही आहे. पण जेव्हा आता सर्जरी केली त्याच्यानंतर बऱ्यापैकी फरक पडलेला आहे.
तर त्यांना आमवाताचा जो त्रास आहे तो त्याच्यासाठी तर त्यांची मेडिकल ट्रीटमेंट ही चालूच आहे. बऱ्याच लोकांना असा समज असतो की आमवाताची मेडिकल ट्रीटमेंट केली म्हणजे गुडघे पण बरे होऊन जातात, असं नाही. एका ठराविक एज नंतर किंवा एका ठराविक स्टेज नंतर जिथे गुडघा पूर्ण घासून जातो त्या स्टेज आल्यानंतर आपल्याला knee replacement हे करावंच लागतं आणि ते केल्यानंतर तो गुडघ्याचा जी व्याधी असते की ज्याच्याने आपली हालचाल कमी होऊन जाते, रोजच्या रोज दिनचर्येमध्ये व्यत्यय यायला लागतात, अशा सगळ्याच गोष्टीवरती आपण मात करू शकतो knee replacement करून. तर असा त्यांचा आता अनुभव आहे. आता गेले एक वर्ष ते ह्या अनुभवातून गेलेले आहे. ताई, ऑपरेशन नंतर तुम्हाला कितपत त्रास झाला आणि कसा होता तुमचा प्रवास, काय काय तुम्हाला व्याधी आल्या, काय काय अडचणी आल्या? आणि
ऑपरेशन नंतर ऑपरेशननंतर म्हणजे थोडंफार दोन महिने गेले, बाकी आपलं एक्सरसाइज वगैरे सगळं केलं आणि ऑपरेशन झाल्याच्यानंतर म्हणजे बऱ्यापैकी फरक जाणवला. एक्सरसाइज करणं वगैरे कंटिन्यू दोन महिने, म्हणजे जिथे दोन गुडघ्या दोन्ही गुडघ्याचे ऑपरेशन झाले पण जिथे वर्ष लागतं आठ महिने, तिथं दोन महिन्यातच फिजिओथेरपीनी पण जास्त फरक पडला.
ऑपरेशनच्या नंतरची जी रिकव्हरी असते ती ही आपल्या व्यायामावरती अवलंबून असते आणि कारण आमवातामुळे आधीचे सांधे जे आपले त्रासदायक दिले असतात, तर असे त्रासदायक सांध्यामध्ये हालचाल नसल्यामुळे त्या स्नायूमध्ये ताकद पण कमी असते. तर ऑपरेशन करून जेव्हा आपण एक्सरसाइज करून ती ताकद परत आणतो तेव्हा मग आपल्याला रोजच्या रोज हालचाली दिनचर्यामध्ये येणं आणि सगळ्या क्रिया करायला हळूहळू जमतं. तर आता त्या फिजिकली फारच ॲक्टिव्ह आहेत, त्या चालत आहेत सध्या रोज आणि असं काही व्यत्यय त्यांना तर नाही आहे. आमवाताची त्यांची ट्रीटमेंट ही रेग्युलर चालू आहे, ती आपल्याला चालू ठेवायलाच लागते कारण ती बंद केली तर बाकीचे सांधे त्रास द्यायला लागतात. पण गुडघ्याची जी त्यांची व्याधी आहे त्याच्यावरती त्यांचा आता बराचसा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे.
त्यांच्याबरोबर त्यांचे मिस्टर पण आहेत, आपण त्यांचाही अनुभव घेऊया. दादा, तुम्हाला काय वाटतं त्यांच्या आधीच्या ॲक्टिव्हिटीमध्ये आणि आताच्या ॲक्टिव्हिटीमध्ये?
बराच फरक पडलेला आहे. ॲक्च्युली आधी काय व्हायचं, गेली दहा ते बारा वर्ष आम्ही जे काही ट्रीटमेंट करत होतो ती फक्त एक नावाला होती. म्हणजे एक नवीन डॉक्टर येणार, ते त्याचे औषध देणार, त्याच्यावर एक दोन महिने आम्हाला चांगला फरक पडायचा, त्यानंतर परत झिरो. असं करता करता मला एक डॉक्टर भेटला. ॲक्च्युली त्यांचं नाव घ्यायला हरकत नाही आहे. ते मातोश्री क्लिनिक डॉक्टर तायडे होमिओपॅथिकचे, त्यांनी चेक केलं तर त्यांनी मला स्पष्ट सांगितलं की तुम्ही गिराईक झाले, समोरचं डॉक्टर आहेत सांगतायत आणि तुम्ही करताय, तुम्ही एक्सरे काढा आणि मग भे भेटा मला. मग त्यांनी एक्सरे काढल्यानंतर त्यांचे काही डॉक्टर होते आणि मला पण काही डॉक्टरांना पाठवायचं आहे, तेव्हा मी आमच्या मॅडम आहेत या त्यांनाही पाठवलं.
बरोबर.
तिन्ही चारही साईडवरनं एकच रिप्लाय आलं की ऑपरेशन करा. मग तुम्ही तुमचा वेळ वाया घालवताय की तुम्ही जे ऑपरेशन केल्यानंतर जे पंचवीस वर्ष जगायचे ते तुम्ही आत्ता जगून घ्या. हो, जे वयाचं आत्ता तीस पस्तीस चाळीस वय आहे तुमचं तोपर्यंत. मग तेव्हा आम्ही ते डिसिजन घेतलं. सगळे सरांनी आम्हाला गायडन्स व्यवस्थित केला. त्याच्यानंतर एका वेळेस दोन्ही गुडघ्याचं ऑपरेशन करताना थोडासा आम्हाला भीती होती मनात की एका वेळेस दोन्ही करायचं का. बरेच जण म्हटले की एका वेळेस दोन्ही कशाला करताय, पण शेवटी डॉक्टरांचा काही अनुभव असेल त्यांनी, त्यामुळे त्यांनी जे डिसिजन घेतलं आणि ऑपरेशन झालं. दोन महिने जो एक्सरसाइज झाला, त्याच्यानंतर जी रिकव्हरी आली की दुखणं हा प्रकार संपला. कारण जी चिडचिड होत होती, जो मानसिक शारीरिक जो काय त्रास होत होता पूर्णपणे बंद बंद झालेला आहे. त्याच्यामुळे आताची लाईफस्टाईल आमची एकदम चांगली आणि व्यवस्थित चालू आहे.
आमवाताचं आमवातामध्ये अजून एक गोष्ट महत्त्वाची असते की कुठल्या वयामध्ये ऑपरेशन करायला पाहिजे. बऱ्याच वेळेला आपण बघतो, ऐकतो की वयाच्या पन्नाशी नंतर, साठी नंतर हे ऑपरेशन करायला पाहिजे नी रिप्लेसमेंटचं करून, जेणेकरून एकदाच लाईफ टाईममध्ये हे ऑपरेशन होऊन जाईल. पण ज्या पेशंटना पस्तीसमध्ये चाळीसमध्येच आमवाताचा एवढा जास्त त्रास आहे की तिथे हालचाल रिस्ट्रिक्ट झाली आहे, मग तिथे आपण वयाकडे दुर्लक्ष करतो. फॉर्टी ह्या एजमध्ये ऑपरेशन करणं हे रिलेटिव्हली यंग एज आहे, पण मी त्यांना हे सांगू शकत नाही की तुम्ही फॉर्टीपर्यंत अजून फिफ्टीपर्यंत थांबा आणि दहा वर्ष त्रास सहन करून मग नंतर ऑपरेशन करा. त्यापेक्षा ते आज ॲक्टिव्ह आणि लाईफस्टाईल त्यांच्या रुटीनमध्ये आलेले आहेत. तर एज हे क्रायटेरिया येत नाही जेव्हा आपल्याला आमवातामुळे पूर्णच जॉईंट डॅमेज झालेलं असतं, त्यामुळे आपण एजकडे दुर्लक्ष करतो आणि knee replacement करून घेतो. तर असा त्यांचा एक्सपिरियन्स ऐकल्यानंतर मला डेफिनेटली खात्री आहे की तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला नक्कीच विचारता. आमवातामध्ये नी रिप्लेसमेंटचा फायदा फार चांगला होतो, कारण जी व्याधी आपली मूळ सांधा डॅमेज झालेली असते ती लगेच निरसन होऊन जाते आणि पेशंट ॲक्च्युली जे आधी चालत नसतात किंवा ॲक्टिव्ह नसतात ते लगेचच ॲक्टिव्हला ॲक्टिव्हिटीला येतात. तर असा अनुभव होता. ताई धन्यवाद तुमचा पण दादा.
सगळे
हो बोला ना नक्की.
अ, जाऊ म्हणजे जाऊबाई आमची इथं आहेत प्रिया कदम म्हणून, त्यांच्या ओळखीनुसार आलो. पण स सनी सरांनी म्हणजे खूपच छान डिसिजन दिलं. आधी भीती वाटत होती की म्हणजे खरंच ऑपरेशन म्हणजे तसं नाही. आज बा दोन हजार बारापासून म्हणजे त्रास एवढा काढला, पण असं वाटत होतं की नाही नाही, पण आता म्हणजे असं आता झाल्याच्या नंतर खूपच फरक जाणवतोय आणि एकदम छान वाटतंय. आणि सनी सरांनी तर अजून जास्त हे केलं की नाही, तुम्ही दोन्ही कमी वय आहे, करून घ्या ऑपरेशन. आणि त्याच्यामुळं आता म्हणजे खूपच फरक, म्हणजे चालणं फिरणं सगळं आता जमत आहे.
चलो, धन- धन्यवाद तुमच्या दोघांची. Thank you.